श्री महालक्ष्मीची कहाणी. ही कहाणी महालक्ष्मीची पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी महापूजन झाल्यावर ही वाचायची असते किंवा श्रवण करायची असते. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या आणि रस्तोरस्ती बायका दृष्टीत पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलींनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी श्री महालक्ष्मी आण. आणि म्हणाली, बाळांनो, श्री महालक्ष्मी आणून काय करू आणि तिची पूजा अर्चा केली पाहिजे, घावण घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये तर काहीच नाही आहे. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा आणि सामान आणलं म्हणजे श्री महालक्ष्मी आणीन. मुलं तिथून उठली आणि वडिलाकडे आली, बाबा बाबा बाजारात जा आणि घावण घाट घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई श्री महालक्ष्मी आणेल. वडिलांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला आणि मनात फार दुःख झालं आणि मनातल्या मनात दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता पुरविता येत नाही. गरिबापुढे उपाय नाही आणि मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण मरण बरं म्हणून उठला आणि देवाच्या धावा केला. तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली आणि तिनं त्याची चाहूल केली. चाहूल केली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मण म्हणाला पूर्ण. तिनं त्याने तिची त्याची हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टीसुद्धा सांगितल्या आणि ब्राह्मणानं म्हातारीला घरी घेऊन घरी घेऊन आला. बायकोनं दि दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आपल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबीला आंबिलाकरता कण्या पाहू लागली. तो मटकं आपलं कन्यानी भरलेलं दृष्टीत तिनं तिच्या पडलं. तिला मोठे नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली आणि सगळ्यांनी पोट भरून खाल्लं. सगळीजणं आनंदात निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला मुला मला न्हाऊ घालला घालायला सांग म्हणून अशी म्हणाली. घावण घातलं देवाला कर आणि नाही म्हणू नकोस आणि रड काही गाऊ नकोस. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला आणि भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला आणि मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? आणि तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर आणि तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीचे नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल आणि त्यांचं दूध काढ. आणि ब्राह्मणानंच तसंच केलं.
गाई म्हशींना हाका मारल्या, त्या वासरांना घेऊन धावत आल्या आणि ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशीनं भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणून म्हणा लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आणि आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काहीही कमी पडणार नाही. ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच आहे आणि मला आज पोचती कर. आणि ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांगा. तर श्री महालक्ष्मी मातेनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन आणि ती साऱ्या घरभर टाक आणि हांड्यावर टाक, मटक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीही कशाचीही कमी होणार नाही. ब्राह्मण म्हणाला, बरं. असं बरं म्हटलं आणि तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली आणि तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्याच्या तळाच्या पाळी जावं आणि दोन खडे घरी घेऊन आणावे, ऊन पाण्यानं धुवावे आणि ज्येष्ठा महालक्ष्मीचं व कनिष्ठा अलक्ष्मी म्हणून त्यांची थाप स्थापना करावी, त्यांची पूजा करावी आणि दुसरे दिवशी घावून गोड म्हणजे घावणं गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि शवाशिनीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी आणि म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साता उताराची कहाणी आणि पाचा उतारी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं आणि घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नावा नांदावी आणि आपल्या मनाचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार जे आहेत, व्रतवैकल्य आहेत, ते मोठ्या उत्सवाने आणि श्रद्धेने व मनोभावे करावे अशी ही महालक्ष्मीची मनाभावातून श्रवण केलेली जी कहाणी आहे. तर ज्येष्ठा गौरी असो या मार्गशीर्ष महिन्याची व्रतकथा असो या लक्ष्मीपूजन असो या माता पार्वतीचं पूजन असो, सर्व महिलांनी ही कथा अवश्य श्रवण करावी किंवा तुमच्याकडे लक्ष्मी मातेचं पुस्तक असेल तर तुम्ही आज, उद्या, परवा किंवा दर गुरुवारी या महालक्ष्मी मातेचं पुस्तकाचं ही जे व्रतकथा आहे तर वाचावी. वाचन करणं शक्य नसेल तर ही कथा मनापासून श्रवण केली तरी पण ह्यांनी भरपूर तुम्हाला जे मनामध्ये आहे तुमच्या ते मनामधलं शंभर टक्के पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरामध्ये धन धान्याची कधीही कमी पडणार नाही. ही कहाणी आज घराघरामध्ये सण आहे आणि घराघरामध्ये सण आहे, पण शेवटच्या दिवशी अवश्य श्रवण करावी किंवा मग वाचावी. ज्येष्ठ गौरीच्या माझ्याकडून सर्वांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पाच्या सुद्धा माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा दिवस आनंदात जावो हीच माझी स्वामींच्या चरणी.